स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलमध्ये आणि आज आपण एका रंजक विषयाची माहिती घेणार आहोत. आणि आजचा आपल्या विज्ञान कथेचा विषय आहे Blue moon म्हणजे काय? पाश्चात्य वाङ्मयात, संस्कृतीत once in a blue moon हा वाक्प्रचार वापरला जातो. चंद्रप्रकाशाचा नेहमीचा रंग सोनकळी किंवा केशरी असतो, कधी फिकट तर कधी गडद. उदय आणि अस्त यांच्या वेळी सूर्याप्रमाणेच तो तांबूस रंगही धारण करतो. वातावरणात ज्वालामुखीच्या उद्रेकापोटी राख, राळ यांचे कण असतील तरी त्यांचा रंग लालसर असतो. कधीकधी खग्रास ग्रहणाच्या वेळी परिस्थिती अनुकूल असेल तर तो रक्ताळलेला सुद्धा दिसतो. पण निळा चंद्र केव्हा बघायला मिळतो? हम्म, इथं निळा चंद्र याचा शब्दार्थ न घेता भावार्थ घ्यायला हवा. तो शब्दप्रयोग अलंकारिकरित्या केला जातो. मराठीत जसा कपिला षष्टीचा योग हा शब्दप्रयोग अतिशय दुर्मिळ घटनेसाठी वापरला जातो, त्याच अर्थी इंग्रजीत Blue moon या शब्दप्रयोगाचा वापर केला जातो. जगभर आता एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर हे वर्ष मानले जाते. ते पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या एका प्रदक्षिणेला लागणाऱ्या काळावर बेतलेले आहे. तरीही प्रत्यक्ष काळात आणि या वर्षाच्या तीनशे चौसष्ट दिवसांमध्ये फरक पडतोच. त्याची भरपाई करण्यासाठी मग दर चार वर्षांनी फेब्रुवारीच्या महिन्यात एक दिवसाची वाढ करून लीप वर्ष साजरे केले जाते. पाश्चात्य जगातील शेतकऱ्यांचं वर्ष ऋतुमानावर अवलंबून आहे. एक वर्ष विंटर, स्प्रिंग, समर आणि ऑटम अशा चार ऋतूंचं बनलेलं आहे. वर्षातून एकंदरीत बारा पौर्णिमा येतात. याचाच अर्थ असा की प्रत्येक ऋतूत साधारण तीन पौर्णिमा यायला हव्यात. पण कधीकधी एका ऋतूत चार पौर्णिमा येत असल्याचं या शेतकऱ्यांना निदर्शनास आलं. तेव्हा त्या तेराव्या आगंतुक पौर्णिमेला आणि त्याच्या चंद्राला Blue moon म्हणण्याचा प्रघात पडला. ज्या ऋतूत हा चंद्र दिसत असे त्यातल्या तिसऱ्या पौर्णिमेच्या चंद्राला Blue moon म्हणण्यात येऊ लागले. अशी घटना तशी वरचेवर येत नसे, तशी ती दुर्मिळच. त्यामुळे मग दुर्मिळ घटनेला Blue moon म्हणण्याची प्रथा लागली. पण स्काय अँड टेलिस्कोप या खगोलशास्त्रीय मासिकाच्या एकोणीसशे त्रेचाळीस सालच्या एका अंकात या प्रथेचं जरा वेगळं विवेचन करण्यात आलं. चंद्राची पृथ्वीभोवतालची एक प्रदक्षिणा पूर्ण होण्यासाठी साधारण साडे एकोणतीस दिवस लागतात. त्यामुळे आपल्या पंचांगासारखं चांद्रवर्ष तीनशे चोपन्न तीनशे पंचावन्न दिवसातच पूर्ण होतं.
साहजिकच त्याच्यात आणि सौर वर्षावर आधारित कॅलेंडरमध्ये दरवर्षी दहा अकरा दिवसांचा फरक पडतोच. त्याची भरपाई मग दर तीन वर्षांनी येणाऱ्या अधिक मासातून करण्यात येते. अशा वर्षी मग बाराऐवजी तेरा पौर्णिमा येतात. त्यापैकी कॅलेंडरमधील कोणत्याही एका महिन्यात एकाऐवजी दोन पौर्णिमा येतात. यापैकी दुसऱ्या पौर्णिमेच्या चंद्राला मग Blue moon म्हणतात, असं त्या लेखात म्हटलं होतं. तेच आता सर्वसामान्य मानलं जात आहे. तर आजच्या या आपल्या विज्ञान कथेमध्ये आपण Blue moon म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेतले. यापुढील विज्ञान कथेचे रंजक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.